तर लाडक्या बहिणींनो, चला पैसे यायला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. अनेकांना आज SMS जो आहे 1500चा तो त्यांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा झाल्याचा तो मोबाईलमध्ये आलेला आहे. तर खूप साऱ्या लाडक्या बहिणींनी पैसे काढायला देखील सुरुवात केली आहे. तर बघा, 1500 रुपये जे आहे ते आज जमा झालेले आहे. 1500 रुपये उद्या सकाळी देखील जमा होणार आहे. तर बघा, ही न्यूज आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, नवभारत टाइम्सची न्यूज आहे. तर काही काही लाडक्या बहिणींनी KYC केलेली नाही, तर त्यांच्यासाठी वाईट बातमी देखील आहे. तर कोणाकोणाचे नाव या ठिकाणी कट झालेले आहे ते सुद्धा माहिती जी आहे ती पुढे चालून आलेली आहे. त्यांची एक लिस्ट तयार झालेली आहे. तर त्या लिस्टमध्ये तुमचे नाव आहे का नक्की चेक करा, नाहीतर या ठिकाणी तुम्हीसुद्धा या लाडकी बहीण योजनेतून बाद झाल्याशिवाय राहणार नाही. तर ज्यांनीसुद्धा लाडकी बहीणची KYC केली नाही त्यांच्या डोक्यावर धोक्याची या ठिकाणी तलवार लटकलेली आपल्याला दिसून येत आहे. तर लाडक्या बहिणीचे आतापर्यंत 15 इन्स्टॉलमेंट जे आहे ते आलेले आहे. अनेकांनी याचा लाभ घेतलेला आहे. तर 15वी इन्स्टॉलमेंट जे आहे त्याच्यापर्यंत आलेली आहे. आता 16व्या इन्स्टॉलमेंटचा सर्वांना वेध लागलेला होता आणि SMS येणे देखील सुरू झालेले आहे. तर याबाबतीत बघा, याबाबतीत नवभारत टाइम्सने देखील छापलेले आहे की लाडकी बहीण योजना अक्टूबर का पैसा आज से खाते में हो रहा ट्रान्सफर. तर बघा, देखो, तर इथे पहा लाडक्या बहिणींनो, आजपासून पैसे ट्रान्सफर होणे सुरू झालेले आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, 4 नोव्हेंबरची ही न्यूज आहे. 4 नोव्हेंबरची ही न्यूज होती. तर बघा, 16वी इन्स्टॉलमेंट Ladki Bahin Yojana 16वी इन्स्टॉलमेंट 2025. महाराष्ट्र की महिलाओं के लिए आज का दिन काफ़ी खास है. पूरे अक्टूबर महीने जिस चीज़ का वो इंतज़ार कर रही थी वो घड़ी आखिरकार आ चुकी है. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना की अक्टूबर की किस्त आज से जारी की जाएगी. महाराष्ट्र की महिला एवं बाल विकास मंत्री आदिति एस तटकरे ने इस संबंध में जानकारी दी है. तर बघा मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, आदिती तटकरे जे आहे त्यांनी याविषयी माहिती दिली आहे की तुमच्या 16व्या इन्स्टॉलमेंट जी आहे ती आजपासून टाकणे सुरू झालेलं आहे. तर तुम्ही लगेचच तुमचा मोबाईल काढा, मोबाईलमधील तुम्ही मॅसेज बॉक्समध्ये जा आणि त्यामध्ये बघा 1500चा मॅसेज तुम्हाला दिसत आहे की नाही. जर 1500चा मॅसेज तुम्हाला दिसत आहे तर तुमची इन्स्टॉलमेंट आलेली आहे आणि या ठिकाणी तुमचे नाव जे आहे ते लिस्टमधून बाद झालेले नाही आहे. परंतु जर तुमचा त्या ठिकाणी मॅसेज दिसत नाही आहे तर तुम्ही फक्त कमेंटमध्ये तसे सांगा. त्यानंतर तुमचं नेमकं झालं काय आणि तुम्हाला काय करावे लागेल त्याबद्दलची माहिती मी सांगतो. तर बघा, Ladaki bahin yojana जे आहे ते 21पासून तर 65 वर्षाच्या महिलांना मिळत असतात. तर आता ज्यांनी 64 वर्ष, ज्यांना 65 वर्ष पूर्ण व्हायचं होतं ते लाडक्या बहिणीचा लाभ घेत होते आणि त्यांचं आता 65 वर्ष पूर्ण झालेलं आहे. तर अशा काही बायांचे त्यांना जर SMS आला असेल, पैसे भेटले असेल तर त्यांनी स्वइच्छेने आपले नाव जे आहे ते बाद करून घ्या. नाहीतर जर तपासामध्ये त्यांनी पैसे उचललेले आढळून आले तर त्यांच्याकडून ते वसूल केले जाऊ शकते, याची तुम्ही नोंद घ्यावी. आणि आता बघा, ज्या महिला याआधी 21च्या खाली होत्या आणि आता त्या 21च्या वर झालेला आहे तर त्यांनासुद्धा लाडक्या बहीण योजनेचा लाभ घ्यायचा आहे. तर त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी जी आहे ती आदिती तटकरे यांनी काढलेली आहे. त्या म्हणाल्या की ज्या नवीन नवीन 21 वर्ष झाल्या त्यांनासुद्धा संधी देण्यात येईल लाडकी बहिणीच्या योजनेचा फायदा घेण्यासाठी. तर तुम्ही पण अशा आहात का की आत्ता आत्ता तुमचे वय 21 झाले आहे आणि तुम्हाला अजून लाडकी बहिणीचा फॉर्म भरायचा आहे? असे असल्यास तुम्ही कमेंटमध्ये आपले नाव सांगा, आपले गाव सांगा. तर तुमचा नंबर केव्हा लागेल हे सुद्धा माहिती जी आहे ती मी देणार आहो. तर आता बघा, खूप साऱ्या महिलांना या ठिकाणी मेसेज आलेला आहे. तर आता बघा कोणत्या महिलांच्या खात्यात 1500 रुपये येणार नाही आहे हे सुद्धा या ठिकाणी क्लिअर झालेले आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी Ladaki bahin yojana या योजनेची 16वी किस्त जी आहे ते आजपासून ट्रान्सफर करणे सुरू झालेले आहे. आणि आतापर्यंत जर तुमच्या खात्यात पैसा नाही आला तर तुम्ही चेक करू शकता की तुमची KYC झाली की नाही. आणि ज्यांची KYC अजूनपर्यंत झाली नाही आहे त्यांना 1500 रुपये येणार नाही आहे. आणि याला तुम्हाला 18 नोव्हेंबरपर्यंतची तारीख दिलेली आहे. त्यामुळे KYC करायला विसरू नका. घर बसल्या जर तुम्हाला मोबाईलवर KYC करायची असेल आणि तुम्हाला काही अडचण या ठिकाणी येत असेल तर तुम्ही कॉमेंट करा. तुमची KYC जर तुम्हाला करून पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्ही मेसेज करून सांगा. तुमची KYC देखील आपल्या स्टाफकडून फ्री ऑफ कॉस्ट करून दिल्या जाईल. KYC करण्याचा एक पर्टिक्युलर चांगला टाईम असतो, त्या टाईमावर तुम्ही मोबाईल घेऊन बसा आणि अतिशय शांतपणे KYC करा. तुमची KYC जी आहे ती होत आहे आणि KYC करायला एक दिवस जरी गेला तरी चिंता करू नका, दर हप्त्याला तुम्हाला 1500 रुपये येणारच आहे आणि आता यामध्ये वाढ देखील होणार आहे असे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी सांगितले आहे. तर बघा, आता SMS check करा आणि समजा आता जर आला नसेल तर तुम्ही 12 वाजेपर्यंत तुमचा मोबाईल चेक करत राहा, SMS check करत राहा. जर तुम्हाला पैसे आले नाही तर उद्या सकाळीसुद्धा मोबाईल चेक करा, त्यामध्ये 1500 रुपयाचा तुम्हाला मेसेज दिसणार म्हणजे दिसणारच. KYC करून घ्या, 18 नोव्हेंबरपर्यंत KYCची तारीख आहे. त्यानंतर बघा कसा तुमचा हप्ता जो आहे तो तुम्हाला दर हप्त्याला मिळतो. तर 16वा हप्ता आहे. तर अजूनपर्यंत जोपर्यंत देवेंद्र भाऊ फडणवीस आपले सत्तेत आहे तोपर्यंत तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा लाभ अवितर अनंत काळापर्यंत मिळणार आहे. त्यामुळे चिंता करण्याची काहीही आवश्यकता नाही लाडक्या बहिणींना. तर लाडक्या बहिणींना भाऊबीज मिळाली नाही त्यामुळे ते नाराज होत्या, परंतु यावर देखील देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी तोडगा काढलेला आहे. ते नवीन वर्षानिमित्त लाडक्या बहिणींना या ठिकाणी पेमेंटमध्ये भरघोस वाढ करून देणार आहे. जवळपास या ठिकाणी 2000च्या वर तर त्यांना हप्ता करणार आहे. तर बघा, आता उद्या देखील 1500 रुपयाचा हप्ता येणार आहे. तर लवकर लवकर कमेंट करा कोणाकोणांना हप्ता आला नाही आणि ज्यांना आला नाही त्यांनी आपले नाव कमेंटमध्ये जे आहे ते टाईप करून सांगा.